Kolhapur जिल्ह्यामध्ये सर्व क्षेत्रात विकासाला मोठ्या प्रमाणावर संधी उपलब्ध आहेत. संपूर्ण राज्यात Kolhapur जिल्ह्याची एक वेगळी अशी ओळख आहे. मात्र या जिल्ह्याला सक्षम आणि कुशल नेतृत्व मिळालं नसल्यानंच जिल्ह्याचा सर्वांगीण विकास झाला नाही, असा आरोप गोवा राज्याचे मुख्यमंत्री प्रमोद सावंत यांनी आज Kolhapur मध्ये पत्रकारांशी बोलताना केला. 2019च्या विधानसभा निवडणुकीत शिवसेना भाजप महायुतीला स्पष्ट बहुमत मिळालं असतानाही उद्धव ठाकरे यांनी पुत्रप्रेमापोटी वेगळा विचार केल्याची टीकाही नामदार सावंत यांनी केली. राज्यातील विधानसभा निवडणुकीत महायुतीच्या विजयासाठी भारतीय जनता पक्षानं स्टार प्रचारकांची फौज निवडणूक रिंगणामध्ये उतरवली आहे. यामध्ये गोव्याचे मुख्यमंत्री प्रमोद सावंत यांचाही समावेश आहे. Kolhapur जिल्ह्यातील महायुतीच्या उमेदवारांच्या प्रचारासाठी नामदार सावंत आज Kolhapur मध्ये आले आहेत. यावेळी त्यांनी पत्रकारांशी संवाद साधला. सर्व क्षेत्रात विकास करण्याची Kolhapur जिल्ह्यात मोठी क्षमता आहे, मात्र या जिल्ह्याला कुशल आणि सक्षम नेतृत्व मिळालं नसल्यानं जिल्ह्याचा विकास झाला नाही, असं नामदार सावंत यांनी स्पष्ट केलं.
Kolhapur मध्ये डेव्हलपमेंटसाठी जेवढा स्कोप होता तेवढा बाकी कुठल्याही जिल्ह्यामध्ये नव्हता, पण फेलियर ऑफ the leadership Kolhapur साठी, म्हणजे खरं म्हणजे जिल्ह्याचं नेतृत्व फेलियर गेलेलं आहे असं मला वाटतं. या ठिकाणी जर जिल्ह्याला चांगलं नेतृत्व, म्हणजे जर भारतीय जनता पार्टीसारखे अमोलजी असेल, बाकी आपले कितीतरी नेते जे Kolhapur मध्ये आहेत, त्यांना जर नेतृत्व चांगलं मिळालं असतं तर Kolhapur जिल्हा अजूनही चांगल्या पद्धतीने, म्हणजे उद्योगाच्या बाबतीत असेल किंवा एज्युकेशनच्या बाबतीत असेल, वेगवेगळ्या इंडस्ट्रीयल डेव्हलपमेंटच्या बाबतीत असेल, ॲग्रिकल्चर डेव्हलपमेंटच्या बाबतीत असेल, कितीतरी पुढे गेला असता. पण खरं म्हणजे failure of the leadership Kolhapur जिल्ह्यामधली झाले, त्यामुळे आपण मागं पडलो.
Kolhapur सह संपूर्ण राज्याचा दुप्पट वेगानं विकास आणि प्रगती होण्यासाठी या निवडणुकीत महायुतीला विजयी करा, असं आवाहनही नामदार सावंत यांनी केलंय. 2019च्या विधानसभा निवडणुकीत शिवसेना भाजप महायुतीला स्पष्ट बहुमत मिळालं असतानाही उद्धव ठाकरे यांनी पुत्रप्रेमापोटी वेगळा विचार केल्याची टीकाही नामदार सावंत यांनी केली.
बऱ्याच जणांना महाराष्ट्राचा जो विकास होत होता तो विकास कदाचित आवडला नाही. स्वार्थापोटी की स्वतःच्या पुत्रप्रेमापोटी महायुतीचं सरकार त्यावेळी यायला नाही दिलं आणि महाराष्ट्राच्या विकासाला जर कुणी आपण म्हणतोय की खुटी घातली, प्रॉब्लेम क्रिएट केला असेल तर तो उद्धवजी ठाकरे ह्याने केला.
महाविकास आघाडी आता विकासाच्या गप्पा मारत आहे, पण गेली 65 वर्ष त्यांचा हात कुणी धरला होता का? उद्धव ठाकरे यांच्या काळात तर राज्यात कोणतीही विकास कामं झालेली नाहीत, असं नामदार सावंत यांनी स्पष्ट केलं. पत्रकार परिषदेला Kolhapur दक्षिणचे उमेदवार अमल mahadik, जिल्हाध्यक्ष विजय जाधव, महेश जाधव, सत्यजित कदम, डॉक्टर आनंद गुरव यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते.